हरे कृष्णा. प्रत्येकाला जीवनामध्ये विजयी व्हायचं असतं, यशस्वी व्हायचं असतं. पण विजयी होण्यासाठी आणि यशस्वी होण्यासाठी काय करावं लागतं हा एक फार महत्त्वाचा भाग आपल्या प्रत्येकांच्या जीवनातला आहे. चला, उद्या विजयादशमी आहे आणि अर्थात प्रभू रामांनी रावणावर केलेला विजय किंवा देवीने महिषासूर मर्दनावरती केलेला विजय हा काही साधारण नाही आहे. आज आपण पाहू की विजयादशमी जी आपण साजरी करतोय याच्या मागचा मुख्य उद्देश हा आहे की जिथे राक्षसी प्रवृत्ती आहे तिचा संहार केलेला आहे आणि धर्म हा जागृत ठेवलेला आहे. आणि म्हणून विजयादशमी याचाच अर्थ असा आहे की धर्माच्या बाजूने जेव्हा आपण असतो तेव्हा अधर्माचा निश्चित नाश होतो आणि या अधर्माचा नाश करण्यासाठी प्रत्येकाला धर्माच्या बाजूनी राहणं किंवा धर्माच्या मार्गावरती चालणं गरजेचं असतं. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण फार सुंदर वर्णन करतायत, प्रकृते क्रियमाणानी गुणे कर्माणी सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्तारमिति मन्यते. की जेव्हा व्यक्ती अहंकाराने मदमत्त होतो त्याचा विनाश हा निश्चित आहे. रावण हे त्याचं उदाहरण आहे, महिषासूर हे त्याचं उदाहरण आहे. आणि जेव्हा जीवनामध्ये अहंकार वाढत जातो एक वेळ हा अहंकार निश्चितपणे नाश पावतो, म्हणजे नाश पावतोच. तेव्हा विजयादशमीच्या दिवशी आपण निश्चित भगवंतांचं चिंतन करूया, धर्माचं चिंतन करूया, शास्त्रांचं चिंतन करू आणि जीवनामध्ये भगवंतांच्या चरणावरती आश्रित होऊन या जीवनामध्ये यशस्वी होण्याचा आणि विजयी होण्याचा मार्ग आपण निश्चित शोधूया. हरे कृष्णा.